वाहेगाव येथे ऊसतोड मजुरांच्या पत्नी व मुलाचे अपहरण. मानवी हक्क अभियान संघटनेच्या पुढाकाराने ऊसतोड मजुरांचे अपहरण करणाऱ्या सोनाली बाणेकर सह चौघाविरुद्ध पोलिसात फिर्याद दाखल. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे,आपण पाहत आहात K J news India Marathi, सोबत आहे मी मारुती गुंडीले नळगीरकर. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील वाहेगाव आमला येथे ऊसतोड मजुरांच्या घरातून मध्यरात्री पत्नी व मुलाचे अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी ऊसतोड कामगार विलास अश्रुबा झाडे वय पन्नास वर्ष राहणार वाहेगाव यांनी मानवी हक्क अभियान संघटनेचे माजलगाव तालुका सचिव माननीय कपिल आडागळे यांची मदत घेऊन तलवाडा पोलिसात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादनुसार विलास झाडे यांनी ऊसतोडीसाठी मुकादम विनायक हेमा राठोड व सोनाली रवींद्र बानेकर यांच्याकडून दोन लाख रुपये उचल घेतली होती. या कारणावरून दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा गुन्हा मध्यरात्री अंदाजे दीड वाजता घडवून आणण्यात आला आहे. या रात्री सोनाली रवींद्र बानेकर व हिच्यासोबत चार अनोळखी लोक झाडे यांच्या घरावर येऊन त्यांनी विलास झाडे यांच्या पत्नी मीना झाडे यांच्याकडे त्यांच्या नवऱ्याचा शोध घेतला. त्यावेळी विलास झाडे हे घराबाहेर असल्याने मीना झाडे यांनी सकाळी येतील असे सांगितले. त्यावर संतापलेल्या सोनाली बानेकर हिने झाडे यांचा मुलगा आकाश याला मारहाण केली व मीना झाडे यांना बळजबरीने घराबाहेर ओढून ट्रॅक्टरमध्ये बसवले व त्यानंतर आकाश यालाही चारचाकीत टाकून जबरदस्तीने अपहरण करून केज तालुक्यात घेऊन गेल्याची घटना घडली आहे. या घटनेचे साक्षीदार फिर्यादी भाऊ कृष्णा अश्रुबा झाडे, वडील अश्रुबा वामन झाडे तसेच चुलते कुंडली किसन झाडे हे सुद्धा हा घटना प्रकार सांगत आहेत. घटनेनंतर सोनाली बानेकर हिने फोनवरून झाडे कुटुंबियांना धमकी देत उचललेले पैसे परत मागितले व पैसे परत द्या, तुमची माणसे घेऊन जा असे सांगितले असल्याचेही फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. झाडे कुटुंबीय पैसे परत देण्यासाठी तयार असूनही सोनाली बानेकर व तिचे साथीदार यांनी पत्नी व मुलगा परत न केल्याने अखेर सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विलास झाडे यांनी तलवाडा पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी सोनाली रवींद्र बानेकर राहणार कान्नाडी माळे, तालुका केज, जिल्हा बीड, तिच्या चार अनोळखी साथीदार विरुद्ध अपहरण, मारहाण व धमकी देण्यात आल्याचे गुन्हे नोंदविण्यात आले आहेत. तलवाडा पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली. देण्याघेण्याचे व्यवहार न्यायालयात दाद मागता येऊ शकते, मात्र कोणत्याही कारणावरून कुठल्याही व्यक्तीचे अपहरण करून त्याच्या आत्मसन्मानास व जीवितास स्वातंत्र्यास ठेस पोहोचवणे गुन्हा आहे, अशी प्रतिक्रिया अभियानाचे कपिल आडागळे यांनी दिली आहे. विशेष राज्य प्रतिनिधी मारुती गुंडीले नळगीरकरसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.